नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, अनेक घरांमध्ये श्रद्धेने लोक आपल्या पूर्वजांचे फोटो लावतात. त्यांच्यावरील श्रद्धा, प्रेम आणि सद्भावना तो फोटो लावण्यातून व्यक्त होतात. घरामध्ये पितरांचे फोटो लावल्याने पितरांचा आशीर्वाद घरावर आणि कुटुंबावर कायम राहतो अशी त्यांची श्रद्धा असते. मात्र वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो लावण्याची दिशा ठरलेली आहे. ती जागा वगळून अन्यत्र फोटो लावल्यास वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. यासाठी काही नियमांचं पालन हे अवश्य करायला हवं. मगाशी मगाशी मग अशी कोणती जागा आहे जिथे पितरांचे फोटो चुकूनही लावू नये आणि लावताना कुठल्या नियमांचं पालन करावं, या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पितरांचं स्मरण ठेवणं, त्यांचा फोटो रोज डोळ्यांसमोर ठेवून त्यांना रोज नमस्कार करणे हा निश्चितच चांगला संस्कार आहे. मात्र ती जागा निश्चितच कोणती असावी, दिशा कोणती असावी, जेणेकरून पितरांच्या स्मृतीचे पावित्र्य राखले जाईल. घरामध्ये पूर्वजांचे फोटो लावताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. वास्तुतज्ज्ञांचं मत आहे की पितरांचे फोटो भिंतीवरील खिळ्याला लटकवून ठेवू नका, तर एखाद्या टेबलवर किंवा भिंतीचा आधार घेऊन टेकून ठेवा. बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये पूर्वजांचे फोटो लावू नका. घरातील या खाजगी जागा आहेत जिथे फोटो लावल्याने घरगुती समस्या वाढू शकतात, तसंच पैशाचे नुकसान होण्याचा धोकासुद्धा वाढतो. देवघराजवळ पितरांचे फोटो लावू नका. पितरांना आपण देवरूप मानतो हे खरं, पण तरीसुद्धा त्यांचे फोटो देवघरात लावणे अयोग्य. तो देवघरापासून दूर अंतरावर असावा. गेलेल्या व्यक्तींची आठवण म्हणून त्यांच्याबरोबर काढलेले फोटो भिंतीवर लावू नका. स्मृती म्हणून त्यांचा स्वतंत्र फोटो लावा.
त्यांच्याबरोबर काढलेले फोटो आपल्या अल्बममध्ये असू द्या, पण भिंतीवर लावू नका. त्यामुळे आठवणींचे उबाळे येऊन नैराश्य आणि नकारात्मक भावना निर्माण होते. मग फोटो नेमका कुठे लावावा? तर घराच्या दक्षिण भिंतीवर पूर्वजांचा फोटो लावणे अशुभ ठरते. म्हणून घराच्या उत्तर दिशेला पितरांचा फोटो लावावा. असं केल्यास जीवनातील त्रास कमी होतो आणि अकाली मृत्यूची भीतीही दूर होते. घराच्या उत्तर दिशेला पितरांचे फोटो लावल्याने त्यांची नजर दक्षिण दिशेला राहते असं मानलं जातं. पितरांना इहलोकात इच्छा आकांक्षा न राहता दक्षिण दिशेने अर्थात यमलोकी त्यांचा प्रवास सुरू होतो. मग मंडळी, तुमच्या घरात सुद्धा तुमच्या पितरांचे फोटो असतील तर ते नक्की योग्य दिशेला आहे ना हे तपासून बघा आणि नसल्यास पटकन ते योग्य दिशेला लावा. त्याचबरोबर अमावस्येला अन्नदान केल्याने सुद्धा पितरांचे आशीर्वाद मिळतात. त्यामुळे तुम्ही हा उपायसुद्धा करून बस बघू शकता. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.